WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील स्वराज्य निर्माण करण्याची जबाबदारी युवकांची असून त्या दृष्टिकोनातून शिवशाहूंच्या विचारांची पारायणे झाली पाहिजेत, असे प्रतिपादन मराठा समाजाचे नेते वसंतराव मुळीक यांनी केले. पाराशर हायस्कूल पारगाव येथे शालेय स्पर्धांच्या बक्षीस समारंभ वितरणाच्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक आप्पासाहेब साळुंके यांनी केले. तसेच अध्यक्ष पाराशर संकुलाचे प्राचार्य एन. आर. यादव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेला प्रोत्साहन दिल्याबद्दल अखिल भारतीय मराठा महासंघाचे आभार मानले. यावेळी छोट्या शिवश्री साळुंकेने आपल्या वक्तृत्वाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमासाठी वसंतराव मुळीक, राष्ट्रीय उपाध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ शशिकांत पाटील, जिल्हाध्यक्ष अवधूत पाटील, युवाध्यक्ष आप्पासाहेब साळुंके, शंकर घाडगे, रतनराज हुजरे, संदीप देशमुख, अमरसिंह पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन स्वाती कोकितकर यांनी केले. आभार प्रदर्शन मच्छिंद्र पाटील यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.